हा नाही तुमचं काहीच नाही घेते मी तुमचं काहीच नाही घेते तुम्ही फक्त राहा आपण आदिवासी या आश्रम शाळेमध्ये आलोय आदिवासी विकास विभाग शासकीय इंग्रजी माध्यम निवासी आश्रम शाळा मुंडेगाव तालुका इगतपुरी जिल्हा नाशिक आपण गेल्या आठ दिवसापासून बघतोय जो काही व्हिडिओ व्हायरल होत आहे माननीय आमदार हिरामन खोसकर साहेबांचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि सगळं काल मंत्री महोदयांबरोबर काल आदिवासी विकास मंत्री आले त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्समध्ये मी त्यांना काही प्रश्न विचारले तर ते म्हणे व्यवस्थित जेवण मिळत आहे आणि मग ते म्हणे पाहिजे तर तुम्ही जाऊ खात्री करू शकता म्हणून मी आज इथं खात्री करायला आलो आहे तर इथे कोण आहे अज्ञान मला दाखवणार आहे याच्यामध्ये काय आहे हा हा वाटून झालंय का हरकत नाही ना हे बघा राईस या इकडे तांदूळ कोणता वापरतो आपण राईसला सर तांदूळ कोणतं वापरतो Hmm? एकदम बारीक वाटतंय नाही आणि चिकट वाटतंय एक मिनटं आणि चपाती कुठे आहे या इकडं सर इकडे बघा ना चपाती बघा ना बघा बघा हे बघा भाजलेलीच नाही सर बघा हे बघा इकडे दाखवा बघा सर भाजलीच नाही ही चपाती आपण खाऊच शकत नाही सर पीठ आहे डायरेक्ट म्हणजे काय होतंय आपण मंत्री महोदय आले तेवढ्यापुरती इथं स्वच्छता झाली साफसफाई झाली सगळं झालं परत जायचं ते मग माननीय मंत्री महोदय साहेब तुम्हाला या माध्यमातून माझी विनंती आहे पूर्ण सिस्टम बदला आता इथं आपण जे काही धान्य येते आता तांदूळ पाहिलं परत तांदूळ आता ते धान्य सगळं तेच आहे आपण अजून तेच आहे फक्त मग मग बदल काय झाला आमदार साहेब येऊन गेल्यानंतर मंत्री महोदय येऊन गेल्यानंतर बदल काय झाला मी तर बदल काय झाला म्हणजे काय चेंजेस केले मला अपेक्षित आहे बघा मी याच्या आधी कधी आलो नाही ते एवढा आरडाओरडा झाला तरी आलो नाही कारण आवाज उठवला आहे जनतेपर्यंत आलंय हरकत नाही मला नुसतं ते करण्यात इंटरेस्ट नाही आहे परंतु हे सगळं शांत झाल्यानंतर परत काय बदल झाला हे खूप महत्वाचं आहे नाही पण आता चपात्या कच्चे मी कच्चे नाही ना बघा कोणत्या उचलू आपण कोणत्या घेऊ बघा मिनिट आपण कोणत्या उचलू आता आता मी सुद्धा हे आपण खाऊ हो कमी का कुठे गेल्यावर बघा ना मग कमीत कमी काय होतं आहे का इथं बरं चपात्या ह्या कुठून येत आहे का बनवता येतं किचन मध्ये कोण बनवतो म्हणजे लाटून बनवला जातं का मशीनवर मशीनवर पण भाजायचं काम तर माणसं करताय ना भिनच करते मग जर ते व्यवस्थित भाजल्या जात आहे नाही जात हे पाहत का नाही कुणी आणि आता काहीतरी कालोन होत ना ह्याच्यात पण आहे मग आता ह्या उरलेल्या पोळ्या काय करतात आता जेवण झाले ना सगळ्यांचे हा मग हे काय करतो आपण भोपळा तेल कुठला वापरतो आपण आता किचनमध्ये कोण नाही किचनमध्ये कोण नाही हाय ना, ना? चला मला थोडंसं फक्त मला दाखवा फक्त बाकी हे बघा माझा मी पूर्ण महाराष्ट्रभर माझं एकदम पॉझिटिव्ह काम आहे मला जे काय बघा आतापर्यंत जे काय घडलं ना मी आलो आहे इकडे ना का नाही आलो आमदार साहेबांनी आवाज उठवला अजून ते जे काय सामाजिक कार्यकर्ते मंत्री महोदयांपर्यंत गेले ते सोशल मीडियाच्या माध्यमातून हा तर मला फक्त आता नक्की बदल काय झाला मंत्री महोदय येऊन गेल्यानंतर काय बदल झाला इथे सर काय होत आता हे किती मुलं इथे सगळे तीनशे एक्क्याण्णव मुलं मुली तीनशे एक्क्याण्णव मुली, तीन मुली तीन किती आहे बर आणि मुलं एकशे एकोणनव्वद म्हणजे पहिली ते दहावी बर बर कुठे इकडे काल बरं बरं किचन आता बंद आहे फक्त मला फक्त कुठे काय इकडे का हा बरे पी किती दिवस वाटते <laughs> तुम्हाला काय माहिती इथं कोण आहे चपात्या कोण बनवतं अरे ते चपात्या बऱ्याचशा कच्च्या आहे सगळं त्याच्यामध्ये मी बघितलं तिथं

आणि हे सगळं किराणा जो असतो कुठून येतो हा वेंडर इथे दूध पण घेतलं जातं ना दूध इथं खरेदी होत नाही का कोणला दूध दिलं जात नाही मुलांना मुलांना दूध दिलं जाते पॅक बरं बरोटा सेपरेट होतो सेपरेट होतो बरं काय लिटरनी वगैरे काय ते कोणाकडे कळेल मला मी इथे येण्याचं एकच कारण आहे मी जेव्हा मला माहिती मिळाली बाजारामध्ये पन्नास ते साठ रुपये एक लिटरनी दूध आहे आणि सरकार शेतकऱ्याला भाव देतं चाळीस रुपये लिटरनी आणि आदिवासी विकास भवन हा आदिवासी विकास हा विभाग आहे या विद्यार्थ्यांसाठी दूध खरेदी करतो एकशे तीस रुपये लिटरनी काल मी मंत्री महोदयांना विचारलं ते तर मंत्री महोदय म्हटलंय की चौकशी करून आणि कारवाई करू त्यांनी प्रत्येक प्रश्नाला चौकशी करून कारवाई करू एवढंच उत्तर दिलेलं आहे त्यामुळे आपण स्वतः त्याचा पाठलाग करतो या समस्येचा म्हणून मी हे दूध नक्की हे गाईचंच आहे की वाघिणीचं आहे कारण एकशे तीस रुपये लिटर दूध माझ्या महाराष्ट्रामध्ये तरी कुठल्या गाईचं किंवा म्हशीचं दिलं जात नाही परंतु हे नक्की वाघिणीचं दूध आहे का म्हणून मी आता हो ते खरं तर पिण्यासाठी आलो होतो नक्कीच आणि हे दूध वगैरे केव्हा दिलं जातं टा पॅक असू द्या काही असू द्या रोज किती वाजेला सकाळी संध्याकाळी चार वाजेला आणि जेवण किती वाजेला जेवण सकाळी साडेबारा वाजता साडेबारा वाजेला सकाळी सातला नाश्ता आहे का नाश्त्यामध्ये काय वेगवेगळे मेनू असतात पोहे असतो हा त्याच्यानंतर खिचडी भात असतो त्याच्यानंतर मिसळपाव असतो मिसळपाव पण असतो का बरं पाव कुठून आणता वेंडर हे वेंडर कोण कोण आहे तिथं प्रत्येकाला वेगवेगळे काय का एकच वेंडर आहे नाही वेगवेगळे वेंडर आहे वेगवेगळे वेंडर मला नाही बरं बरं मी येतो एक दिवस सकाळी येतो थोडस इंटिमेट करून या म्हणजे राहतील आपण डायरेक्ट अचानक नाही काय होत सूचना देऊन आलं ना मग ते तेवढ्या पुरतं आता मंत्री महोदय ऐका ना दे आता दे आता मला इथे माहिती जी मिळाली ना विद्यार्थ्यांकडनं का मंत्री महोदय आले म्हणून साफसफाई झाली काल ऐका काल जे काही होतं फक्त मंत्री महोदय होते म्हणून आहे परत जैसे थे म्हणून मी आलो आहे मला फोन आले काही म्हणून मी इथं आलो आहे सगळं बघायला का नक्की काय तर मी सांगून नाही येणार मी अचानक येणार चला नमस्कार जय जवान जय किसान जय भूमिपुत्र चलो सर थँक्यू तुम्ही जरी हे आले असते त्यांना भेटले असते नाही नाही मी येणार आहे ना मी येणार आहे का मला माझा उद्देश काय शाळेचा भाग आहे बरं इथे शिकवायला किती शिक्षक आहे शिकवायला आपल्याकडे सर्व शिक्षक आहे किती पण म्हणजे बारा शिक्षक आहे हा पहिली ता, हो ते दहा पर्यंत बरं मग कस तासिका कसा होता सकाळी पावणे नऊ वाजता सुरू होती संध्याकाळी बरं बरं त्याच्यानंतर मग हॉस्टेलची खेळाची वगैरे तास असतात आणि संध्याकाळी सहाच्या नंतर जीवन झालं पण मग हे विद्यार्थ्यांचे किती वर्ग आहे म्हणजे ते व्यवस्थापन होतं का किती किती शिक्षक सर्व पहिली ते दहावी पर्यंत हाशे एक्क्याण्णव विद्यार्थी बरोबर चाळीस विद्यार्थी नाही शिक्षक किती आहे एकूण शिक्षक बारा हो। शिक्षक म्हणजे हो। बारा वर्गांसाठी पण त्याच्या तासिका वगैरे असतील प्रिन्सिपल वगैरे मग तुम्ही पण शिकवता का वर्ग बर बर माझा मुलांची गुणवत्ता वगैरे कशी आहे वाचन सर्वांना येतं शंभर टक्के वाचन एकही मुलगा असा हो नाही का ज्याला वाचल नाही तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असेल मी पूर्ण सगळीकडे मी शाळांमध्ये व्हिजिट केलंय आहे मी नक्कीच वेलकम करतो नाही ठीक आहे चालेल सर मी नक्की येईल बघायला